जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल vrushali dinesh shortsमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आता chaitra yatra सुरू आहेत. कुलस्वामीची यात्रा असते, आपल्या ग्रामदैवतेची यात्रा असते. तर म्हणजे जसं की आमचा कुलस्वामी श्री ज्योतिबा कोल्हापूर इथली यात्रा आत्ताच झाली. तसाच आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे श्री क्षेत्र येराड श्री येडोबा कुलस्वामी. तर आता हा कुलस्वामी जो आहे हा बऱ्याच लोकांचा आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही बऱ्याच लोकांचा कुलस्वामी आहे. तर इथं ना काल यात्रा झाली, म्हणजे दोन हजार चोवीसची यात्रा काल पार पडली. तर त्यातील काही हे क्षण आहेत, हायलाईट्स आहेत, जे की मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आपण या यात्रेविषयी थोडीशी अगदी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगते. आता माझं माहेर आहे ना देवराष्ट्रे, इथे पण बऱ्याच लोकांचा हा कुलस्वामी आहे, तिथूनही सासनकाठे येत असतात. म्हणजे माझ्या माहेरी, म्हणजे माझं माहेर आहे ना, माझ्या वडिलांचं वगैरे जे तिथं तोही कुलस्वामी श्री क्षेत्र ज्योतिबाच आहे. पण बरीच दुसरी लोकं आहेत आमच्या गावामध्ये, त्यांचा हा कुलस्वामी आहे आणि तिथून बरीच लोकं येत असतात. आणि हा उत्साह तर तुम्हाला दिसतोयच, हा उत्साह जो असतो ना तो कितीही ऊन असू दे, कितीही त्रास असू दे, पाऊस असू दे, काही असू दे, पण हा उत्साह जराही कमी होत नाही. तर आज मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगते. तर मंडळी, सह्याद्रीच्या रांगेत निसर्गाच्या कुशीत वसलेल्या कोयना नदीच्या काठावरील येडोबा तीर्थक्षेत्र हे राज्यातील प्रमुख देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. आणि काल येराडचा छबिना उत्साहात झालेला आहे. येडोबाच्या नावानं चांगभलचा अखंड गजर आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत भाविकांनी येडोबा देवाच्या छबिनाला गर्दी केली होती. महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येडोबा देवाच्या यात्रेचा मुख्य छबिना दुपारी एक वाजता मानाच्या सासनकाठ्या सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर छबिन्यानंतर दुपारी तीन वाजता धारेचा विधी पार पडला. त्याच रात्री रात्री बारा वाजता रिंगावणाचा विधी झाला. दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेच्या मुख्य दिवशी सकाळी दंडस्थान व भाविकांचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी एक वाजता मोठा छबिना सुरू झाला होता. आणि या छबिनामध्ये येराड, नेरळे, वाटेगाव, धावडे, मंद्रुळकोळे, येतगाव, दगडवाडी, नांदलापूर, सैदापूर, पेठ नेरले, येवलेवाडी, डोंगरवाडी, मानेवाडी, श्रीपेवाडी, बेळगाव, देवराष्ट्रे हे माझं माहेर, वलखड, तासवडे, मांजरी आदी सासनकाठ्या, पालख्या, नगारेवाले आणि मानकरी सहभागी झाले होते.
मानाच्या सासनकाठ्या वाजत गाजत मंदिर परिसरात झाल्यानंतर दाखल पालखीतील देवाची दुपारतीनंतर छबिना पुढे सरकला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत गुलाल खोबऱ्याची उधळण करत पारंपरिक वाद्याने भाविक छबिना सहभागी झाले होते. आणि खूप मोठी अशी ही यात्रा असते. आणि ते जे गुलाल वगैरे जी काही उधळण होत असते त्या पाठीमागं आता तुम्हाला माहीतच आहे, मी काही नवीन सांगायला नको की भंडारा का उधळला जातो, गुलाल का उधळला जातो, ह्याच्या पाठीमागं शास्त्रीय कारण आहे, याच्या पाठीमागं सायन्स आहे, हे सर्वांना माहीत आहे. गुलालामध्ये उष्णता खेचून घेण्याची जी काही ताकद असते ना ती कमालीची असते. त्यामुळे हे चैत्र असतो ना, हा चैत्राचा जो उन्हाळा असतो तुम्हाला माहीत आहे, बाहेर काय म्हणजे काय म्हणतात ना, उष्णतेची लाटच सुरू आहे आणि आपण देवाच्या ठिकाणी जातो, मग तिथं गुलाल उधळतो, भंडारा उधळतो. याच्या पाठीमागं ऋतूनुसार ती कारणं पण असतात आणि त्याच्या पाठीमागं एक सायंटिफिक रिझन असतं, जे की बऱ्याच लोकांना माहीत असतं पण फार कमी लोकांना ते माहीत नसतं. जसं की मी लहानपणी माझ्या बाबांना म्हणायचे की गुलाल का उधळला जातो, बाकीचं कुंकू वगैरे काय उधळलं जात नाही इथं, किंवा बाकीचं असं काही नाही ना, त्याच्या पाठीमागं कारण काय आहे? तर बाबा म्हणायचे की आता उन्हाळ्यामध्ये ही यात्रा आहे आणि गुलाल जो असतो ना त्या गुलालामध्ये उष्णता खेचून घेण्याची ताकद खूप असते. त्याच्यामुळे आपण गुलालामध्ये पूर्ण असं न्हावून निघालो ना की बघायचं आपलं आपल्यालाच खूप असा थंडावा वाटत असतो. तर हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आणि ज्या ज्या वेळेला आपल्या जेजुरीची वगैरे यात्रा असते, पालीची यात्रा असते, त्यावेळेला भंडारा उधळला जातो. ती यात्रा कधी असते तेही एकदा सर्च करा. आता त्याच्या पाठीमागचं कारण मी त्या त्या व्हिडिओमध्ये मी देईन. आत्ता आपलं काय आहे की कुलस्वामीची जी यात्रा सुरू आहे तिथं गुलाल उधळला जातो. आणि आता आम्ही कोल्हापूरला म्हणजे आमचा कुलस्वामी श्री ज्योतिबा आहे तिथं गेलो की तिथंही गुलालच असतो आणि चैत्र महिन्यातच यात्रा असते. आणि हा जो पूर्ण उन्हाळा असतो ना, म्हणजे आता ते पाकाळणी वगैरे जे काही असतं, आता श्री क्षेत्र नाईकबा आहे तिथलाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तिथलीही यात्रा गुढीपाडव्यापासून सुरू झालेली आहे. तर त्या त्या गोष्टीला त्या त्यावेळी ते जे काही महत्त्व असतं ते महत्त्व ना हे तुम्ही बाकीच्या गोष्टीच्या निगेटिव्ह बघण्यापेक्षा ना या गोष्टी पॉझिटिव्ह खूप आहेत, तर ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि यात्रा खूप मोठी तुम्हाला दिसतेच व्हिडिओमध्ये. तर हा आजचा जो व्हिडिओ होता ना तो फक्त एक हायलायटेड व्हिडिओ होता. फक्त तुम्हाला एक यात्रा कशी झाली, तिथलं कसं ते वातावरण होतं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा एक जस्ट हायलायटेड व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.